आपल्या चॅनल चॅनल आपली बातमी आपलं निकाल, निकाल जसा मिळाला तसा मलंगगडाचा देखील मिळेल न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय मलंग मुक्तीच्या आंदोलनासाठी एकनाथ शिंदे हे मलंगगड येथे आले असता यावेळी उपस्थित शिवसैनिकांना संबोधताना त्यांनी हे सांगितलंय कल्याण नजिक असलेल्या श्री मलंगगड येथे माघी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी प्रथेप्रमाणे आयोजित करण्यात येत श्री मलंगगड उत्सवाला एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून श्री मलंग मच्छिंद्रनाथाचे भक्तिभावाने दर्शन घेऊन मनोभावे महाआरती केली हिंदूंची वहिवाट हीच मलंगगड मुक्तीची पहाट असा नारा देऊन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे यांनी हा उत्सव सुरू केला होता बाळासाहेबांचा आणि दिघे यांचा हाच वारसा पुढे नेत सर्व शिवसैनिक आजही हा उत्सव तितक्याच उत्साहात आणि जल्लोषात साजरा करत असल्याचं मत यावेळी उपस्थित शिंदे यांनी व्यक्त केलं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही यात्रा त्याच उत्साहात सुरू आहे बाळासाहेबांच्या आदेशाने आनंद दिघे यांनी हे सुरू केलेलं आंदोलन आहे त्यांनी सुरू केलेले उपक्रम आणि आंदोलन सुरू आहेत त्यांच्या आशीर्वादाने सरकार आलं मुख्यमंत्री असताना अनेक कामं केली मुख्यमंत्री लाडकी बहीण भाऊ शेतकरी यासारख्या योजना अखंडपणे सुरू राहतील असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं यावेळी आमदार राजेश मोरे कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील तसेच कल्याण डोंबिवलीतील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते मलंगड, हजारो थाक्रे थाक्रे भी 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 ले ले मलंगड यात्रा हजार करू आज या ठिकाणी आले मी त्यांचं स्वागत करतो हिंदुर्दय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंदगे साहेबांनी हे सुरू केलेली मलंगड यात्रा आजही तशीच उत्साहात जल्लोषात सुरू आहे खरं म्हणजे लाखो मलंग भक्तांचा एक जिवाळ्याचं नातं या मलंगडाशी मच्छी मच्छिंद्र नाताच्या समाधीशी जुळलेलं आणि म्हणून दरवर्षी मागी पौर्णिमेला या ठिकाणी लाखो लोक येतात लाखो मलंग भक्त येतात दर्शन घेतात आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजा अर्चा करतात आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप फुँ स्वागत करतो जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे कारण गेले अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार खासदार नगरसेवक जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले शिवसेनेमध्ये सामील झाले त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे वाढवायची आहे आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही सरकार स्थापन केलं अडीच वर्ष जे काम केलं ते लोकांना माहीत आहे आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवत आहेत कामावर हे काम करणारं सरकार आहे घरी बसणारं सरकार नाही हे रिझल्ट देणारं सरकार आहे फील्डमध्ये उतरून ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार आहे आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये एवढे निर्णय आम्ही घेतले एवढे प्रकल्प केले लोकाभिमुख कल्याणकारी योजना माझी लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी लाडका ज्येष्ठ असे अनेक निर्णय आम्ही घेतले आणि त्यामुळे विकासाला विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा आहे सरकार आणि शिवसेना आहे आणि म्हणून अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत त्यांचं मी स्वागत करतो